हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. 9 फेब्रुवारी रोजी पौष महिन्याची दर्श अमावस्या आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी आणि बुधादित्य योगाच्या दुर्मिळ संयोग योग जुळून येतोय. धर्मशास्त्रातील जाणकारांच्या मते या दिवशी स्नान आणि दान केल्याने उत्तम फळ मिळते. तसेच पितृकर्म केल्याने कुटुंबात सुख, शांती आणि प्रगती होण्याची शक्यता असते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या मौनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. यावेळी श्रावण नक्षत्र, व्यतिपात योग, शकुनी कारण आणि मकर राशीतील चंद्राच्या प्रभावाखाली शुक्रवार 9 फेब्रुवारी रोजी दर्श अमावस्या येत आहे. या अमावस्येला मौनी अमावस्या देखील म्हणतात. विशेष म्हणजे या दिवशी सर नावाचा योग असेल. सर योग हा विशेष योगाच्या श्रेणीत येतो. पौष महिन्याच्या या योगाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. चतुर्दशी तिथी शुक्रवार 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत राहील आणि त्यानंतर अमावस्या तिथी होईल. श्रावण व व्यतिपात योग आणि शकुनी करणाच्या साक्षीने अमावस्येचा योगायोग महोदय योग निर्माण करतो. अमावस्येला सकाळी 8:04 ते सायंकाळी 7:06 पर्यंत सर योग राहील. या योगामध्ये दान, पुण्य, अध्यात्म साधना, तीर्थयात्रा, पितरांची पूजा इत्यादी विशेष महत्त्व दिले गेले आहे. साधना सिद्धीसाठी सर्वोत्तम सर्वार्थ सिद्धी योग आहे. शुक्रवारी श्रावण नक्षत्राची उपस्थिती सर्वार्थ सिद्धी योग तयार करते. सर्वार्थ सिद्धी योगामध्ये सर्व कामे निश्चित मानली जातात. परंतु कृष्ण पक्ष आणि अमावस्या तिथीमुळे कोणतेही नवीन कार्य करता येत नाही. तरीही या दिवशी कर्मकांड, सिद्धी साधना, सिद्धी उपासना सिद्धी करता येते. पितरांच्या सुखासाठी सर्वोत्तम बुधादित्य योग. अमावस्येला बुधादित्य योगही पाहायला मिळेल. सध्या सूर्य मकर राशीत भ्रमण करत असून 1 फेब्रुवारीला बुधही मकर राशीत प्रवेश करेल. या दृष्टिकोनातून दर्श अमावस्येच्या दिवशी बुधाचे सूर्य केंद्रस्थानी असल्यामुळे बुधादित्य योग निर्माण होत आहे. पितरांच्या मुक्तीसाठी हा विशेष योग मानला जातो. या योगात पितरांची पूजा करता येते किंवा ग्रहांची शांती करता येते. ज्यांच्या कुंडलीत सूर्यग्रहण किंवा सूर्य पापक्रांत आहे त्यांनी या दिवशी सूर्याची शांती किंवा ग्रहांची शांती देखील करू शकता. यामुळे अडथळे दूर होण्यास मदत होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही रात्र विशेष आहे. रात्रीच्या साधनेसाठी अमावस्या तिथी विशेष मानली जाते. या दिवशी गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी रात्रीच्या वेळी लक्ष्मीची पूजा करण्याची पद्धत आहे. दुसरे काही शक्य नसेल तर मध्यरात्री कनकधारा स्तोत्र किंवा लक्ष्मी स्तोत्राचे पठण करता येईल. त्यामुळे आर्थिक मार्गही खुले होतात आणि कामात प्रगती होते. दर्श अमावस्येला स्नान केल्यानंतर पितरांना जल अर्पण करावे. पूर्वजांचे स्मरण करावे आणि त्यांचे स्मरण करताना पवित्र कुश हातात ठेवावे. त्यानंतर पितरांना काळे तीळ आणि पाणी अर्पण करावे. प्रचलित मान्यतेनुसार याने पूर्वज प्रसन्न होतील. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी त्रिपिंडी श्राद्ध करू शकता. विधी व्यवस्थित पार पडला तर तीन पिंडांचे पित्र सुखी होतात. त्यांच्या आशीर्वादाने सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी पंचबली विधी करता येते. या विधीमध्ये पितरांसाठी अन्न तयार केले जाते. हे अन्न नंतर कावळे, गायी, कुत्रे, मुंग्या आणि इतरांना दिले जाते.
उपाय: अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवा तेवत ठेवावा. तुपाच्या दिव्यात लवंग आणि केशर टाका. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात प्रवेश करते. तुम्ही आर्थिक परिस्थिती आणि कर्जामुळे त्रस्त असाल तर तुळशीच्या माळाने गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करा. पाण्यात मीठ टाकून घर स्वच्छ पुसा. यामुळे जीवनात प्रगतीचा मार्ग खुला होतो. नकारात्मकता निघून जाते. सुख शांती नांदते. आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये कापूर घ्यायचा आणि कापरामध्ये 21 लवंगा टाकायच्या. या लवंगा टाकताना मंत्र जप करायचा आहे. या पात्रामध्ये जेव्हा तुम्ही एक एक लवंग टाकता तेव्हा प्रत्येक वेळी लवंग टाकताना ओम श्री श्री ये नमः हा मंत्र आपल्याला आणि ते झाल्यानंतर हात जोडून माता लक्ष्मीला आपले धन परत मिळत नाही आहे, उधार दिलेले पैसे मिळत नाही असं बोलायचं आहे. ते मिळवण्याकरता प्रार्थना करायची आहे. नक्कीच तुम्हाला याचा लाभ होईल. तर व्हिडिओ आवडला असेल.